श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. नाशिक जिल्ह्यात उन्हाचा तडाखा वाढला, पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या पार. जिल्ह्यात शेतकऱ्यांची खरीप हंगामासाठी लगबग सुरू. वीस लाख चोवीस हजार हेक्टरवर लागवड होणार. कांदा निर्यात बंदी उठवण्याच्या निर्णयाचं शेतकऱ्यांकडून स्वागत. आणि लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघात मतदान, प्रचाराला वेग. या होत्या गेल्या महिनाभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात उन्हाचा तडाखा वाढत असून मे महिन्याच्या प्रारंभी पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या पार गेला होता, तर मालेगावला बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान वाढलं होतं. नाशिकमध्ये तापमान वाढल्यानं उकाडा असह्य झाला असतानाच गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलं आहे. नाशिक, सिन्नर, चांदवड, नांदगाव या तालुक्याच्या काही भागात जोरदार पाऊस झाला. चांदवड तालुक्यातील परसूर इथं वीज कोसळल्यानं महिला ठार झाली. तसेच अनेक ठिकाणी वादळी वाऱ्याने झाडे उन्मळून पडली, घरांची पडझड झाली आणि काही ठिकाणी जनावरही दगावली आहेत. या अवकाळी पावसामुळे कांदा, टमाटा या शेतपिकांचं नुकसान झालं आहे. पावसाळ्याची चाहूल लागताच आता शेतकऱ्यांची खरीप हंगामासाठी लगबग सुरू झाली आहे. नाशिक विभागात वीस लाख चोवीस हजार हेक्टर क्षेत्रावर खरीपाची लागवड होणार आहे. त्यापैकी नाशिकमध्ये सहाशे हेक्टर क्षेत्रावर खरीप पिकांची लागवड असणार आहे. त्यासाठी एक लाख चौऱ्याण्णव हजार क्विंटल बियाणांची मागणी नोंदवण्यात आली आहे. मागणी आणि पुरवठा या व्यवस्थापनाच्या तत्वानुसार केंद्र शासनानं कांद्याची टंचाई जाणवू नये यासाठी कांदा निर्यात बंदी करण्याचा निर्णय गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात घेतला होता. मात्र आता साठ्याचा एकंदर अंदाज घेऊन चार मे पासून कांद्याची निर्यात बंदी पूर्णतः उठवली आहे. त्याचे कांदा उत्पादकांनी स्वागत केले आहे. निर्यात बंदी उठवताच नाशिकमधील बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. सर्व जलाशयांमध्ये वाढणारा गाळ ही चिंतेची बाब असते. त्यामुळे गाळ काढून पाण्याची साठवण क्षमता वाढावी यासाठी नाशिकमध्ये जलसमृद्ध नाशिक हे अभियान राबवण्यात येत आहे. भारतीय जैन समाजासह नाशिकमधील वेगवेगळ्या व्यावसायिक संघटनांच्या वतीनं गंगापूर धरणातील गाळ काढण्याचा शुभारंभ गंगावरे गाव येथे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते करण्यात आला. नाशिकमधील बांधकाम व्यावसायिक यात सहभागी झाले असून येथे काढलेला गाळ शेती तसंच बांधकाम व्यावसायिकांना मोफत दिला जात आहे. नाशिक जिल्ह्यातील नाशिक आणि दिंडोरी या दोन लोकसभा मतदारसंघात सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. नाशिकमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यात लढत असली तरी जय बाबाजी भक्त परिवाराचे प्रमुख शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याशिवाय वंचित बहुजन आघाडीचे करण गायकर यांच्यासह एकूण एकतीस उमेदवार रिंगणात आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार आणि केंद्रीय आरोग्य तथा कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार तसंच महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार भास्कर भगरे हे रिंगणात आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार मालती थविल यांच्यासह एकूण दहा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि अखेरच्या टप्प्यात नाशिक आणि दिंडोरीत मतदान होणार आहे. वीस मे रोजी होणाऱ्या मतदानासाठी सध्या प्रचार वेगाने सुरू आहे. वासुदेव सारख्या पारंपरिक लोककलेपासून नेत्यांच्या प्रचारसभाही सुरू झाल्या आहेत. नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीचा मेळावा घेतला, तर महाविकास आघाडीच्या वतीनं खासदार संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांच्या सभा झाल्या आहेत. बुधवारपासून शुक्रवारपर्यंत नेत्यांच्या सभा धडधडणार असून महायुतीच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या सभा होणार आहेत. तर महाविकास आघाडीच्या वतीनं उद्धव ठाकरे, शरद पवार, रोहित पवार यांच्या सभा होणार आहेत. यंदाच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मतदार जागृती म्हणजेच स्वीप कार्यक्रम राबवण्यात येत आहे. नाशिक महापालिकेच्या वतीने मतदार जागृतीसाठी मोटरसायकल रॅली तसंच रांगोळी आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच विधान परिषदेच्या नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. सध्या नाशिकच्या शिक्षक मतदारसंघाचे आमदार किशोर दराडे यांची मुदत सात जुलैला संपत असल्यानं त्यापूर्वी म्हणजेच दहा जून रोजी मतदान घेण्यात येणार आहे. त्यासाठी पंधरा मे रोजी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.